E R news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण मुंबईतील शिवाजी पार्कवरील विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमी या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी सालाबाद प्रमाणे देशभरातून, जगभरातून या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी खास सोलापूरवरून आलेले राष्ट्रवादीचे डॅशिंग नेते, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार. दादा, जय भीम.
अ, स- जय भीम.
दादा, तुम्ही कधीपासून या ठिकाणी चैत्यभूमीला येतात?
अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने लाखो अनुयायी गेल्या तीन तारखेपासूनच या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी अभिवादन करण्यासाठी येत असतात. परंतु मी सुद्धा जसं मला समजते तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या चैत्यभूमीला एक चैतन्य, एक ऊर्जा निर्माण होती या ठिकाणी आल्यानंतर, बाबासाहेबांच्या या चैत्यभूमीमध्ये आल्यानंतर जी ऊर्जा मी जेव्हा जेव्हा मुंबईला येत असतो, प्रत्येक वेळेला मुंबईला आलं का नाही चैत्यभूमीचं दर्शन घेऊन या ठिकाणी जात असतो, जेणेकरून बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांनी सामाजिक विकास आणि समाजाचा शैक्षणिक विकास आणि आर्थिक विकास या ह्या जे तीन मूळ मंत्र आहेत बाबासाहेबांचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या मूळ मंत्र समाजापर्यंत नेण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी समाजाला विकासाच्या दृष्टिकोनातून नेण्याच्या दृष्टिकोनात बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले जे विचार आहेत त्या विचाराच्या अनुषंगानं की समाजाचा जोपर्यंत सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत एक समाजामध्ये एक जी बाबासाहेबांच्या विचाराला मानणारा जो वर्ग आहे त्या वर्गाने आज मोठ्या प्रमाणामध्ये जी प्रगती होत आहे तीच बाबासाहेबांनी सांगितले, आपण शिक्षण घेतलं तरच प्रगती होणार आहे. हे सर्व महाराष्ट्रामधल्या, देशामधल्या बाबासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व समाज बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे की जो जो या ठिकाणी शिक्षणाचा मार्ग धरेल, समाजामध्ये चांगले विचार पेरण्याचं काम करेल, तथागत भगवान गौतम बुद्धाचा मार्ग जे बाबासाहेबांनी दाखवलेला आहे त्या मार्गाचा आत्मसात करेल, शंभर टक्के या ठिकाणी समाज प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. हीच प्रगती ही समाजाची उच्च या ठिकाणी होणारी प्रगती आहे, असेच या ठिकाणी बाबासाहेबांनी हयातीमध्ये असताना सुद्धा अनेक वेळाला या ठिकाणी सांगितलं. परंतु बाबासाहेबांचे जे विचार काही लोक वेगळ्या पद्धतीने सांगून एक समाजामध्ये जे अधोगतीला नेत आहेत ते अधोगती या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराशी विसंगत आहे. म्हणून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेबांच्या या पवित्र भूमीला या ठिकाणी नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे आणि शंभर टक्के आपल्या माध्यमातून सांगतो की समाजाच्या जे वंचित आहेत लोक, ज्यांना कोणत्याच पद्धतीचा या ठिकाणी विकासाचे या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोचलेला नाही. अशा लोकांना आम्ही मुख्य प्रवाहामध्ये आणून एक वेगळ्या पद्धतीनं समाजकारण आणि राजकारण करण्याचा दृष्टिकोन आमच्या डोक्यामध्ये, तशा पद्धतीचा आम्ही समाजासाठी करण्यासाठी तयार आहोत.
आता या ठिकाणी अं, मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुमच्या आयुष्यातील काय स्थान आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वच माझ्या नाही, सर्व आपल्या जे समाज बांधव आहे, सर्व बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये एक एक देशाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात बाबासाहेबांचं संविधान देऊन. आज देश पंच्याहत्तर वर्ष हा एक संघ राहिला, हीच फार मोठं या ठिकाणी एक आपल्या सर्व भारतीयांसाठी फार मोठं एक आयडियल आहे आपल्यासाठी. आणि बाबासाहेब आपल्यासाठी सर्व काय आहे.
दादा, या ठिकाणी देशभरातून किंवा जगभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी जमा होतात दरवर्षी. या ठिकाणी अं, प्रशासनाने पाहिजे तशी या लोकांची व्यवस्था केलेली आहे का? तुम्ही आता म्हणजे फिरत आहात या ठिकाणी सर्व ठिकाणी.
आत्ताच मी भीमराव साहेब आंबेडकर यांना भेट घेतली, बघितलो अनेक या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जे एस ई डी चे म्हणजे आपले समता सैनिक दलाचे जे जवान आहेत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तैनात आहेत. एक शिस्तबद्ध या ठिकाणी पोलीस प्रशासनाला किंवा शासनाला एक कालच बघितलो मी, परवा दिवशीच मुख्यमंत्री असलेली काळजी, आता नवीन मुख्यमंत्री आज होणार आहे. प्रशासनाकडून जी काय या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे बघतो, व्यवस्थित तर आता सध्या तर आहे, परंतु तसे काय अडचणी येत असतील तर आम्ही संबंधित या ठिकाणी आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांना हे जी कल्पना देऊ की बाबा उद्याच्याला येणारा जो भीमसागर आहे ते कुठेही या ठिकाणी त्यांचे या ठिकाणी त्यांना त्रास होणार नाही, ही जी काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतंय.
दादा, तुमची पूर्णपणे आंबेडकरी चळवळीमध्ये हयात गेलेली आहे. मध्यंतरी तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर तुम्हाला आता राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्षपद मिळालेलं आहे. या ठिकाणी आज मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्री पदाचा आज म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस या ठिकाणी शपथ घेणार आहेत, पण त्यांच्याबरोबर बाकीचे जे कोण आमदार निवडून आलेले आहेत ते सुद्धा शपथ घेणार आहेत. मग आज या ठिकाणी चैत्यभूमीवर लाखो अनुयायी आलेले आहेत, हे सर्व माहीत असताना यांचा शपथविधी घेणं कितपत योग्य आहे? काय सांगाल एक महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून?
सर्वात महत्वाची गोष्ट, हा जो कार्यक्रम आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाला अनुसरून हा कार्यक्रम आहे. तो आज आज संध्याकाळी पाच वाजता तो जो आझाद मैदान आहे त्या आझाद मैदानावर या ठिकाणी होत आहे. कारण का प्र, प्रशासनाने इथले जे जे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सर्व लो सर्व पदाधिकाऱ्यांनी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी ह्याचं गांभीर्य ठेवूनच या ठिकाणी हा कार्यक्रम म्हणजे येणाऱ्या भीमसैनिकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीची सोय त्या ठिकाणी दोन्ही मैदान नावा मैदानाचा या मैदानाचा इथल्या गर्दीचा कुठलाही अडचण या ठिकाणी होणार नाही.
सहा डिसेंबरचा हा उद्याचा दिवस आहे. त्याच्या पूर्वी गेल्या बारा दिवस झालं सत्तेमध्ये या ठिकाणी जे म्हणजे प्रशासनाच्या हातामध्ये या ठिकाणी सत्ता होती, परत जी बहुमतामध्ये जी माहितीची सत्ता आलेली आहे त्या सत्तेचं या ठिकाणी लवकरात लवकर मुख्यमंत्री झाला पाहिजे. तुमच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून बातम्या चालत होता, तशा पद्धतीने बाबासाहेबांच्या संविधानाला अनुसरून ज्या ठिकाणी ही शपथविधी होत आहे, कारण का वेळ लागला नाही पाहिजे, ह्याचा गांभीर्य सुद्धा आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. उद्याच्याला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तिथला शपथविधी झाला का नाही, बाबा बाबासाहेबांना पहिला अभिवादन जे या ठिकाणी ही जी सगळे मंत्री करणार आहेत, दोन उप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, ते उद्याच्याला पहिलं अभिवादन बाबासाहेबांसाठी या ठिकाणी उद्याच्याला येतील असं मला या ठिकाणी वाटतंय. ती प्रशासकीय राज्यपाल वगैरे कार्यक्रम असतो, परंतु उगाचच कुठल्या तर गोष्टी समाज माध्यमामध्ये फिरवायच्या की तुम्ही असलेले फोटो लावू नका. आपलेच बांधव या ठिकाणी बघितलं तर तुम्ही रस्त्यावर कुठं गांभीर्य पाळलेले आहेत, बाबासाहेबांचा फोटो राहिला असता त्याकडे अभिवादन म्हणलेलं असतं तर चालत. कित्येक जणांनी आपल्याच ज्यांनी चळवळीचं म्हणून घेतात, ज्यांनी अशा गोष्टी बोलतात, त्याच लोकांनी हसलेले फोटो बाबासाहेबांच्या चित्राखाली लावलेले आहेत. ही कुठं तर आपण सुद्धा आपण लोकांना सांगतो ना, पहिला आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. परंतु हे जे सरकार या ठिकाणी शपथविधी घेत आहे, कुठेही कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी जे लोक म्हणत आहेत तशा पद्धतीने काय नाही, त्याचं पूर्व गांभीर्य पाळूनच या ठिकाणी शासनाचे या ठिकाणी जे आजचा जो शपथविधी आहे ते फडणवीस साहेब या ठिकाणी शपथविधी घेत आहेत, अजितदादा घेत आहेत आणि शिवसेनेचे हे अतिशय या ठिकाणी सगळं नियमाचं पालन करून आणि बाबासाहेबांच्या मीटिंग म्हणजे बाबासाहेबांच्या या चैत्यभूमीच्या परिसराची मीटिंग घेऊनच ह्या सगळ्या गोष्टी करतायत, त्याचं गांभीर्य त्यांनी पाळलेलं आहे असं या ठिकाणी मला मला सांगावं लागेल आपल्या माध्यमातून.
समाज माध्यमांवर किंवा मीडियावरती अशा प्रकारे केलं आहे की लोकांची या शपथविधीमुळे हेळसांड होत आहे किंवा प्रशासनावर अतिरिक्त ताण पडत आहे, याबद्दल काय सांगा?
हे मुंबई आहे, मुंबईला किती लोक येतात किती जातात, परंतु जे अनेक दृष्टिकोनातून हे जो विशेष या ठिकाणी सहा डिसेंबरचा कार्यक्रम आहे, अनेक जण येतात अनेक जण जातात, परंतु सहा डिसेंबरला विशेष लक्ष प्रशासन या ठिकाणी दक्ष आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगावं लागेल. मुंबईचे पोलीस आणि इथलं प्रशासन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत आहे, एवढं मला या ठिकाणी सांगावं लागेल.
धन्यवाद दादा. या ठिकाणी दादांचं म्हणणं आहे की प्रशासनावरती किंवा इथल्या लोकांची कोणत्याही प्रकारची हेळसांड होणार नाही. प्रशासन अगदी योग्य पद्धतीने चैत्यभूमीवर आलेल्या अनुयायांची या ठिकाणी पूर्णपणे त्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी E R news Saurabh Waghmare सह कॅमेरामन गोविंद मोहिते.